संताचे संगती मनोमार्ग गती आकळवा श्रीपती येणे पंते या हरिपाठातल्या श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या अभंगाप्रमाणे महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी संतांनी अवतार घेऊन आणि आपल्या भक्ती संप्रदायाचा, वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार केलेले आहेत. असेच महान संत सुमारे दीडशे वर्षापूर्वी श्री संत सदगुरू ग़ोविंद महाराज महाराष्ट्र राज्य, जिल्हा नांदेड, तालुका मुखेड आणि मौजे कलंबर या ठिकाणी त्यांनी त्यांचे अवतार कार्य झालेले आहे. पांडुरंगाची एकनिष्ठ भक्ती श्री सद्गुरू ग़ोविंद महाराजांनी केलेली आहे. जे आज भव्य दिव्य मंदिर उभे टाकलेले आहे त्यांच्याच कृपेने कलंबर या ठिकाणी गगनचुंबी अशा प्रकारचे कळस या मंदिराचे आकाशामध्ये मोठ्या तेजाने झळकत आहे. सद्गुरू ग़ोविंद महाराजांची कृपा महाराष्ट्रामध्ये नव्हे, आंध्र, कर्नाटकामध्ये, तेलंगणामध्ये अनेक त्यांचे भक्त आहेत. श्री सद्गुरू संत तुकाराम महाराजांची, जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या बीजेची सुरुवातच त्यांनी आपल्या पवित्र हस्ते कलंबर या ठिकाणी केलेले आहेत. आणि तोच सोहळा आणि तीच परंपरा आणि बीजेपासूनच या सप्ताहाला सुरुवात होत असते. आजतागायत हा सप्ताह अखंड अविरतपणे त्यांच्याच कृपेने कलंबर येथे अविरतपणे चालू आहे. आणि त्याने कपडे विणण्याचे कार्य करीत होते.
एकदा श्री संत सद्गुरू गोविंद महाराजांनी पंढरपूरच्या वारीला गेले असताना चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहत होती. पलीकडे न नदी पलीकडे पांडुरंग होते आणि अलीकडे गोविंद महाराज होते. अशामध्ये पांडुरंगाच्या दर्शनासाठी त्यांनी दुपाट आपल्या अंगावरील दुपाटे नदीच्या पाण्यावर अंतरले आणि दुपाट्यावर बसून पलीकडे पांडुरंगाच्या दर्शनासाठी गेले. अशा प्रकारची आख्यायिका लोकांच्या त्यांच्या भक्तांच्या तोंडून ऐकण्यात येत येत आहे. आणि या ठिकाणी रामनवमीला आणि माऊली समाधी सोहळ्याला, दत्त जन्माला, कृष्ण जन्माला अशा प्रकारे अनेक या मंदिरामध्ये ज्ञानेश्वरी पारायण, गाथा पारायण, भजन, कीर्तन, एकादशीला जागर आणि महाप्रसाद, देवाची आरती, पूजा या ठिकाणी सर्व भक्तांनी मनोभावे करीत असतात. या ठिकाणी एक मुखेडचे सदग्रस्त व्यापारी म्हणणारे ते कोमट्याचे होते आणि गोविंद महाराजांना नवस केले आणि त्यांना मुलगा नव्हता आणि मला मुलगा होऊ द्या महाराज आणि मी तुमच्यावर पत्र्याचे शेड मारीन असा नवस करून त्यांनी आपली इच्छा महाराजांपुढे प्रकट केली. महाराज त्या इच्छेप्रमाणे त्यांना त्या जोडप्याला मूल झाले आणि त्या मुलाचे नाव गोविंद असेच ठेवले गेले. आणि मुलगा झाल्यामुळे मुखेडचे कोमटी म्हणणारे व्यापारी त्यांनी पत्र्याचे शेड एकटेच मारून महाराजांच्यावर सावली केलेली होती. अशा प्रकारे त्यांनी आपल्या संसारामध्ये कधीही आसक्ती धरलेले नाहीत. असे संत सद्गुरू महाराज कलंबर येथे सर्वांना या ठिकाणी एक परमार्थाची वाट दाखवले, मार्गदर्शन केले आणि चांगले विचार सत्सद विवेक बुद्धीचा रस्ता मार्ग त्यांनी दाखवून दिलेले आहेत. आणि त्याच भक्ती मार्गावर पथक्रमण करीत कलंबर देवाचे आणि त्या पंचक्रोशीतील आंध्र प्रदेश आंध्र प्रदेश तेलंगणा आणि कर्नाटक, महाराष्ट्रातील बरेच भक्त आणि गोविंद महाराजांचे आहेत. म्हणून या ठिकाणी याही वर्षी दिव्य भव्य अखंड हरिनाम सप्ताह श्री जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या बीजे बीजेपासून सुरुवात होत आहे आणि सर्व सद्भक्तांनी या ठिकाणी येऊन आणि मोठ्या आनंदाने या सप्त्यामध्ये सहभागी होऊन कीर्तन, भजन, प्रवचन, पारायण श्रवणाचा महालाभ घ्यावा अशी विनंती समस्त गावकरी भजनी मंडळीच्या वतीने कलंबर दे समस्त गावकरी भजनी मंडळीच्या वतीने ही विनंती करण्यात येत आहे. माझ्या वडिलाची मिराशी गा देवा, तुझी चरणसेवा पांडुरंगा. श्री संत तुकाराम महाराज बीज निमित्त अखंड हरिनाम सप्ताह मौजे कलंबर देवाचे, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड, महाराष्ट्र राज्य. सप्रेम जय जय श्री हरी. सर्व भाविक भक्तींना कळवण्यात आनंद होतो की आमच्या येथे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताह आयोजित करण्यात आला आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती. रोज बुधवार दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस सुरुवात आणि सोमवार दिनांक एक महिना चार दोन हजार चोवीस गाथापूजा दिनांक दोन महिना चार दोन हजार चोवीस रोज मंगळवारी काला होईल. श्री भगवान नाम नामसंकीर्तन महाउत्सव संपन्न होत आहे. दैनंदिन कार्यक्रम पहाटे चार ते सहा काकडा, सकाळी दहा ते बारा गाथापूजन भजन, सायंकाळी चार ते पाच प्रवचन, सायंकाळी सहा ते सात हरिपाठ, रात्री नऊ ते अकरा हरिकीर्तन सेवा व पहाटे एक ते तीन हरिजागर होईल.
दिनांक सत्तावीस तीन दोन हजार चोवीस वार बुधवार दुपारी हबप सत्यवान महाराज यांचे श्री संत तुकाराम महाराज बीज या गुलालांचे कार्यक्रम होईल. दिनांक सत्तावीस महिना तीन दोन हजार चोवीस वार बुधवार रात्री हरिभक्तीपरायण लक्ष्मण महाराज भेंडेगावकर यांचे भव्य कीर्तन होईल. तसेच दिनांक अठ्ठावीस महिना तीन दोन हजार चोवीस वार गुरुवारी हरिभक्तीपरायण बळी महाराज सुगाव यांचे भव्य कीर्तन होईल. कीर्तनकार हरिभक्ती परायण महादेव महाराज परभणी दिनांक एकोणतीस महिना तीन दोन हजार चोवीस वार शुक्रवारी कीर्तनाचा भव्य कार्यक्रम होईल. यानंतर दिनांक तीस महिना तीन दोन हजार चोवीस वार शनिवार हरिभक्ती परायण बालाजी महाराज नांदेड यांचे भव्य कीर्तनाचे कार्यक्रम होईल. दिनांक एकतीस महिना तीन दोन हजार चोवीस वार रविवारी दुपारी हरिभक्तीपरायण ब्रह्मानंद महाराज जाहूर यांचे भव्य कीर्तन होईल. दिनांक एकतीस महिना तीन दोन हजार चोवीस वार रविवारी रात्री हरिभक्तीपरायण रमेश महाराज मोरे मेहकरकर यांचे भव्य कीर्तनाचे कार्यक्रम होईल. दिनांक एक चार दोन हजार चोवीस वार सोमवार हब हरिभक्तीपरायण भगवान महाराज महाळंगी यांचे गाथा पूजेचे या ठिकाणी. यानंतर काल्याचे भव्य कीर्तन दिनांक दोन महिना चार दोन हजार चोवीस वार मंगळवार हरिभक्तीपरायण अशोक महाराज खानापूर यांचे भव्य कीर्तन होईल. यानंतर श्री संत गोविंद महाराज पुण्यतिथी निमित्त दिनांक दोन दोन हे चार दोन हजार चोवीस वार मंगळवारी रात्री हरिभक्तीपरायण संतोष महाराज उदगीरकर यांचे भव्य पुण्यतिथी निमित्त कीर्तन होईल. तरी सर्व भाविक भक्तांनी या भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताहातील कीर्तन, भजन, प्रवचन, हरिजागर, हरिपाठ या सर्व कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती. समस्त भजनी मंडळ कलंबर देवाचे, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. श्री संत सद्गुरू गोविंद महाराज की जय.